जनशिक्षण संस्थान बीड येथे फॅशन शो स्पर्धा संपन्न. अलंकार व कपड्यांनी व्यक्तीचे बाह्य रूप हे खुलून दिसते. हल्ली अनेक युवक व युवती तर या विषयास खूप जास्त महत्त्व देतात. त्यातील त्यात ब्युटिशियन संबंधी तर अधिकच. जनशिक्षण संस्थान बीड वतीने assistant dress maker, beauty culture and health care याबरोबरच युवकांसाठी सुद्धा कौशल्य प्रशिक्षण दिले जातात. सध्या युवा कौशल्य सप्ताह सुरू आहे. त्यानिमित्त जनशिक्षण संस्थान बीड दिनांक 14 जुलै रोजी जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र बीड व जनशिक्षण संस्थान बीड यांच्या संयुक्त विद्यमाने युवा कौशल्य दिनाच्या निमित्ताने फॅशन शो म्हणजेच वेशभूषा स्पर्धा घेण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शक केंद्र बीडचे सहाय्यक आयुक्त श्री सुशीलजी उचले, जनशिक्षण संस्थान बीड प्रबंध समिती सदस्य वीर पत्नी विद्याताई सानप, संचालक श्री गंगाधरजी देशमुख, शालेय समिती सदस्य ॲडव्होकेट सौ अर्चनाताई तुंगार यांची उपस्थिती होती. तर परीक्षक म्हणून सरपंच सौ प्रीतीताई बागलाने, विद्याताई सानप, वर्षा योगेताई, अर्चनाताई तुंगार यांनी काम पाहिले. प्रास्ताविक श्री गंगाधरजी देशमुख यांनी केले, तर सूत्रसंचालन कार्यक्रम अधिकारी सौ सीमा मनूरकर यांनी केले. या संपूर्ण फॅशन शोमध्ये सावित्रीबाई फुले, मासाहेब जिजाऊ, सिंधुताई सपकाळ, भारतमाता डॉक्टर आनंदीबाई जोशी, म्हाळसा, झाशीची राणी, Bengali look, South Indian look, Maharashtrian, दक्षिणातील वेगवेगळे लुक, त्याचबरोबर पराक्रमी राणी राधा अशा वेगवेगळ्या वेशभूषा करून 31 स्पर्धकांनी यामध्ये सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जनशिक्षण संस्थान बीडच्या सर्व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले आहे.